जळगावमधून एक खळबळजनक घटना सध्या समोर येते. जळगाव शहरातील तांबापुरा भागातील पंचशील नगरातील एका छोट्याशा दरवाजात बंद असलेल्या घरातून मध्यरात्री एकच्या सुमारास घरामधून काहीतरी हालचाली होत असल्यानं शेजारी राहणारे नागरिक घाबरून गेले आणि त्यांनी कसेबसे आत डोकावण्याचा प्रयत्न केला असता त्यांना जे काही दृश्य दिसलं ते पाहून त्यांनी लगेच पोलिसांना कॉल केला आणि त्वरित पोलीस आल्यानंतर पोलिसांनी बंद घरामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर घरामध्ये घडलेली घटना पाहून पोलिसांना सुद्धा घाम फुटला. बंद असलेल्या घरामध्ये नेमकं काय घडलं की शेजारी राहणाऱ्या नागरिकांना आणि पोलिसांना सुद्धा घाम फुटला? नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जळगाव जिल्ह्यातील एका छोट्याशा बंद असलेल्या घरामध्ये ही घटना उघडकीस आली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये घरफोडीचं सत्र हे सध्या सुरूच आहे. अशातच तांबापुरामधील एक तरुण आपल्या परिवारासह वास्तव्याला असून बुक स्टॉल लावून तो आपला उदरनिर्वाह करतो. शुक्रवार सतरा जानेवारी रोजी रात्री एक ते सकाळी दुपारी एक वाजेच्या दरम्यान तरुणाचं घर बंद होतं. याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरातून सोन्याचे व चांदीचे दागिने आणि रोकड असा एकूण सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर तरुणानं पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. यानंतर या प्रकरणी शनिवारी अठरा जानेवारी रोजी मध्यरात्री एक वाजता M I D C police ठाण्यात फिर्याद देण्यात आली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके करत आहेत.